मग बायडा त्या काय म्हणतोय पाऊस?
पाऊस काय म्हणता भावा बहिणीला म्हणा बाडाच्या आजारी पडली.
हा दोन दिवस आजारीच होती, आता बरं वाटतंय का?
हा आता बरं वाटतंय बाई.
काल तर लय तोंड खुपसून पडली होती.
काल लय बेकारी बाई, काय मला उठ वाटाना बसू वाटाना.
पावसाच ही वातावरण लय जरा ही झालंय ग. चला आज फक्त एकच पोरगी शाळेत चालली, दोन पुरी घरी.
आजारी इथं आजारी इथं दोन पुरी.
आ काल केलेली पिशीजी भावा बहिणीनं दाखवायची ना तुम्हाला. ए पिया, अगं उठल्या का नाही तुम्ही? दीवानगी ने पागल किया है. तुला काय होतंय ग? काय होतंय? हा
सर्दी झाली,
हा
सर्दी झाली, पोटात दुखतंय.
सर्दी पोटात आणि घसा काढलं.
बरं आलो या पोरीला सोडून चालू करायचंय काम.
हो, आणि खरं खरं सांगा, कोबा कुणी केला?
तू
मग लबाड काय बोलता, म्या केला म्या केला म्हणून?
मी का म्हणलंय मी केलाय म्हणून कोबा? बाबा म्हणेल दिसतंय कोणी केलाय काय केला, मी काय सांगायची गरज तेव्हा. होय कोणी केला तो मीच बघितलंय काल.
अयो अयो,
काय?
कितनी बेचैन हो के तुमसे मिली.
होय पावसात मध्ये भावांना बहिणींनो काय आहे माहिती का, कव्हा रात्रभर रात्रीच हे चालू होतं बुसकाट, म्हणजे चांगलं येतंय बुसकाट बी म्हणावं नाही लागायचं, चांगल्या पद्धतीने पाऊस येतोय. आणि तरी बी म्हणलं विचार नाही केला, म्हणलं जरा थोडं मालात माल आहे ना सिमेंट कालून माल आपलं डस्ट गोठाची होती पिशीची. तुम्हाला काय माहिती का, रात्रीचं भरपूर वेळ का म्हणजे काम चालल्यामुळे तुम्हाला पिशीची काय कशी झाली काय दाखवताच आलं नाही. पण आता परत पिशीची करून त्याच्यावर फक्त माल जरा गोठाचा चाललेला आहे, म्हणजे मस्तपैकी मऊ करायचंय. आता बायको चालली आतमध्ये, हो का, मी हाताखाली माल देतोय तिच्या आणि तिचंच काम चाललंय बघा. मी काय आज काय तिथं आहे ना हातच लावला नाही कशाला.
आता बायको म्हणते माझ्या डोक्याने मी करणार, म्हणलं कर तुझ्या मनाने डोक्याने तुझ्या, आहे का नाही? मी कुठं काय म्हणलोय का भावांना बहिणींनो? बरं चला तुम्हाला आहे ना समोरच्या कॅमेराने दाखवतो. आणि बायको तर पार भरून गेली त्या मालात, भरून गेली मला मालात.
पायावर ज्यादा वेळ बसाय मला नाही जुळत, दोन पायावर ज्यादा वेळ बसाय.
हा बघा कसं गोठलंय भावांना बहिण, बघा बरं आता जरा हो का दिसतंय का तिकडे पलीकडे?
अवतार इज अवतार.
तर चाललाय काम, काम चालू आहे. त्याच्यामुळं सकाळपासून काय व्हिडिओ टाकता आला नाहीये कामामुळे. आणि त्याच्यात काही मागून काय केलंय जरा आपली जुनी चटई आणि जरा हे पांढरं ही हिरवं शेडनेर जरा बांधलंय, जुनं होतं ना आपल्याकडे खिडक्याला बांधलेलं, ती काय होतंय पा पाणी पावसाचं वसाड येतात ना आतमध्ये, आणि मग ती पिशीची खराब होती. मग ती काय तिकडं पाण्याने जरा खराब झाली पिशीची, ही गोठायचं काम चाललंय. आणि मग ही बांधल्यावर परत तो का तिथं व्यवस्थित करून घेतलं मग इकडं परत. आता माझ्या कोण व्हायला लागलं चढ उतार खटग खोलग व्हायला लागलं. आणि बायको म्हणा लागली मग नाही तुम्हाला जुळानाच, तुम्ही काय करा तुम्ही बाजूला सारखा आता मलाच करून द्या ही काम. म्हणून सरत बाबा बाजूला, मग काय करणार आता बाबा बैल
काय मग मी पण अशी बसून काम करते ह्याच्यात. तुळशीच्या वृंदावनच्या टायमाला पण असंच झालं आणि पाऊसच होता चालू आणि दुखणं आलं मला, दुखणं.
आता दुखणं येणार नाही तर काय होईल ना काय असं म्हणल्यावर
बसून खाली काय दोन पाया बसाय जुळत नाही भावा बहिणीनं, लय त्रास होतो मग नाही बसत मी दोन पाया.
मग इथं कपड्याचा विचार नाही केला जात.
आहा. मशिवानी बसत असते मग.
बघ बरं या वॉशिंगचा मा माल कसा येतो, कसं पिशीची आली बरं ही. हा ती पहिल्यांदाच आपण तिकडं आणि गामेलच किती लागली होती, पा पाच सहा गामेल लागली असती फक्त, बाकीचे नसतं.
आपण वाळूनच व्हायची,
आता काय वाळवला नास व्हायचं आणि काय
ती चाळून केली असती ना तर लय भारी झालं असत.
अरे हा चाळायला कुठं आपल्याकडे चाळा होता आणि काय होतं रे. हा
घरात काय चाळा नाही हो,
अरे प्लास्टर केल्या जोगच झालंय का नाहीच?
प्लॅस्टर पण करून घ्यायला पाहिजे त्या बिचाऱ्या.
करू नंतर जमा जमाने होय. एक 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 नाही पण ही मागचं बिताड जरा वर चढवायला पाहिजे नव्हतं जरा दोन थर जरा.
तुमच्या नादात.
लागून तिथे.
का आता माझ्या नादालाच लागून नसते.
आता इटा आहे का त्याला वर चढवायला?
इटा नाही तर म्हणूनच ग पडलं ना मग, नाही तर इटा असते तर बरोबर.
उगाच आपलं काहीतरी चाललंय, हीच डोक्यावर चाललंय. या कोणाचे काम असली तर द्या भावा बहिणींनो, येईन तिथं करायला.
पिशीची करून हे असं गोठून देऊ डायरेक्ट.
गवंडी काम सुद्धा.
पिशीची करून असं गोठून देऊ. झालं गेला का कवर नसतं त्याच्या फिरवी ती नुसती.
थांबावं तुम्ही, चढ उतार असतो, एकसारखं करावं लागतं ती.
हां बरं बरं. दुपार झाली, दुपार झाली, दुपार.
अजून पोटात अन्न नाही माझ्या.
आणि मी सकाळ धरून दोनदा जेवले का?
दाजी तर चार टाइम झाल्या तुमच्या.
हा नाही तर काय
कसं आहे भावा बहिणीनो, लग्न करून पचतावा असतो.
नाही नाही काय
संसारासाठी काय बी करावं लागतं अहो.
बरोबर आहे, काय नाही चुकत ना.
संसारासाठी काय बी करावं लागतं. काय म्हणतात, झालं तर कल्याण, नाही तर बसा नवऱ्यांना पाणी घालत.
हम्म लय आम्हाला पाणी घालता बरं तुम्ही.
मग काय तर
काय अडचण
मला
नाही म्हणजे काय पाहिजे का?
मला काय नाही अडचण. हम्म
बादली फिरली खाली घेतो नाही जरा, आता लागत नसले काय. एवढा मला तिथं बागन ना.
हम्म
हाय सिमेंट थोडं जरा, ते सिमेंटाची गोणी बाहेर घ्यावं लागेल बरं परत घे आणताना यायची इकडं. हो
मग जा ना घेऊन.
दे ना त्या कोपऱ्यावरून दे मला, ठेव खाली. पिशीची लय बारीक केली बरं का पण. बघा बरं ही सिमेंट टाकलेलं दिसतंय बरं का. ही जिथं जिथं काय मग तसला ते वाळूचा माल घेतला त्यात खडं होतं, त्याच्यामुळं मग सिमेंट टाकावं लागलं ना तिकडं. पण इकडं वॉशिंगचा माल आहे, नुसता प्लास्टरचा माल आहे.
ही राहिले बघा, ही ते ठेवले आपण त्या याच्यासाठी, त्या मिरची कांडपच्या मशीनसाठी त्याला हे घ्यावं लागतं ना फाउंडेशन. परत आपल्याला खाली खाटा घ्यावा लागणार इथं. तर आलंय उरकत ही सगळं, तोंडाला राहिले आपलं एवढंच फक्त. बराच टाइम गेला गेला का याच्यात? हा आपला
मग
तुला जेवायचं असलं तर जेव, मी घेईन करून एवढं.
हम्म.
तुला जेवायचं असलं जेव, मी करून घेईन एवढं.
नाही आता एवढं झालं जेवण.
नाही नाही आता जेवलीच नाही सकाळपासून म्हणल्यावर. हम्म
आता अशी जेवाय जायचे का? माझा अवतार बघा काय झालाय.
ही काय इकडंच बाहेर बसायचं जेवायला, तिकडे काय घरात जायचं का? दाजीनी ही गोठून घेतलं म्हणून नाव होईन दाजीच,
मग काय तर.
त्याच्यामुळं थोड्या करता कशाला मग.
हा मग दाजीला ना मार्क दिल्यावर माझं कसं व्हायचं? हा
तेच विचार करतोय, म्हणलं बायको दे ना हातात ती. हा
दाजीला मार्क दिल्यावर मग माझं काम करून काय फायदा बरं? हा
तसं बी म्हणणं आहे तुझं. समोरून जरा म्हणलं जरा दाखवा इकडून. पाण्याचा सिताडाचा नाही लागत ना.
हम्म.
बरं झालं बा आपलं भांडण तांडण झालं आपलं इथे इकडं खुरमडी घातली इकडं आपली शिन नाही डोक्याला.
हो त्यासाठी चाललंय की एवढा जीवाला तकलीफ करून उगा ग बसा.
बरोबर माल झाला बरं का, पण माल बरोबर झाला.
कोबा कस काय झाला?
कोब्याचा काय नाद नाही करायचा कोब्याचा, हे काय.
चांगले झाले ना?
हम्म
किती भारी केलं मम्मी, किती भारी केलं.
हा लय भारी झालं ना?
किती बाली केलंय. शिवण्या आजारी होते त्याच्यामुळे आज शाळेत नाही लावली.
कोणी चांगलं केलं शिवण्या? पप्पाने चांगलं केलं तर का म्या चांगलं केलंय?
लागल पण.
बर
अय दोघांनी पण.
माग सर जरा
थांबाव. कस झालं?
एकदम भारी आहे. बायको म्हणल्यानंतर काय तिथं काय विषय का होय बाबा ना बहिणी? हा
पप्पा, पाणी का नको सोडलंय?
आओ अरे पावसाचं पाणी म्हणलं जरा काय होईन, ती खराब पाणी येतं ना सर, म्हणून पाण्याचा उपसा चाललाय. आता काय सर पाणीच पाणी झालेलं आहे,
चांगले येतंय पाणी.
येतंय ना. तरी बघा भावानं बहीण कसं आहे पाणीच पाणी. आता हे काम चालू होतं त्याच्यामुळे जरा मोटर चालू केली ती ना, पण आता कसं आहे पावसाचं पाणी नवीन पाणी.
असाच फिरवला होता आपण, खड्यामुळे जरा तसा प्रॉब्लेम झाला, खडं लय निघायला लागले ना ते वाळूत मोठा.
जेवायचंय आता जेवायचंय झालं बायकोचं उरकलंय बरं का. का काला लागा नाही एखादं काय म्हणलं होय रे? हा
इकडं थोडं इकडं थोडं शिस सिमेंटाचं घ्यायचं ना इकडं.
कुठं? नाही नाही त्याच्या तिथं काय गरज नाही, त्याच्यावर सिमेंट फेकलंय आणि अजून सिमेंट फेकू आपण, तसं काय नाही त्याच्यावर.
ते पार नुसतं
पण गरजच नाही, मस्त पियाक झालंय, पर जाम झालंय लय मस्त मऊ आहे तिथं, काही अडचण नाही. वाटलं तर मग नंतर त्या आपल्याला लय वाटलं ना तर डायरेक्ट मग हे करायचं, त्याला गुठून घ्यायचं सिमेंटाने मग. पण गरजच नाही म्हणायचं तसं. तो आम्ही बसलाय बाहेर पावसा पाण्याचा. झालं का?
होय व.
हा
अर्धच तर गम्याला.
काय करायचं, कालवायचं कालवू मग काय आता, गाण्यालाच कालवू का मग?
हम्म.
कशाला मोकार खाली कालवायचं?